ही बघा, ही मिरची घ्यायची वाकडी तिकडी.
<laughs> वाकडी तिकडी.
ही बघा, ही कशी. हॅलो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज खूप दिवसांनी मी ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण की थोडी बिझी होती मी. <laughs> बिझी म्हणजे थोडं आपलं घरचंच काम असतं तेच डेलीचं. तर आज मी नवीन तुमच्यासाठी डिश घेऊन येते आहे, ती म्हणजे आपल्या या असतात ना शिंपल्या, तर मी सुक्या करणार आहे. तर मी सकाळी करणार होती, पण सकाळी थोडं नाही केलं, गडबड होती म्हणून. पण मी आता करणार आहे संध्याकाळी. ते पण किती वाजता माहिती आहे का? 8:15 वाजता. ते पण मी आता 8 वाजता मी घेऊन आली आहे जस्ट. आणि ते रेणू बोलते चल आपण ब्लॉग दाखवूया बोलते किती दिवसातून. नाही रेणू? रेणूला आमच्या हाऊस लय, माझ्यापेक्षा हाऊस रेणूला. तर रेणूला बोलले तू काढ ना व्हिडिओ. नको बोलते, तुझे काढतेस ना बोलते, मला लाज वाटते. काय रेणू, दाखवू का तुला? हा दाखवते घे. अरे दाखवते घे. ही बघा आमची रेणू. रेणू कैसा वाटते तुला? आ किती दिवसांशी? अरे नॅचरल व्हिडिओ पण दाखवायचे असतं लोकांना. अरे दाखवायचे असतं रेणू. तर आता बघूया आपली कशी होते. तर आम्ही ना वला नारळ असतो ना आपला खोबरा, त्याचा आम्ही करणार आहोत वाटप, नाही नु? आणि तुम्हाला कसा वाटप करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आई पण आहे बाजूला, पण मी आईला नाही दाखवणार. आई येते का? आई, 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 हा अरे सगळ्या लाजतात आज, किती दिवसांशी येतात पण लाजतात वाटतं. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. लय टाइम झालाय, मला वाटतं शिस्ता शिस्ता 9 वाजतील नाही रू? बघा आता मी उकडले पण नाहीत हा हे शिंपल्या, डायरेक्ट मधनं कापणार. अशी मध्ये धरायचं असं आणि असं सूर्य आतमध्ये घुसते आपल्याला वाटला ना, मग आतमध्ये टाकायची. <laughs> झाली हा बघा, झाली ना. उकडून नाही घेतलं म्हणजे असं डायरेक्ट आता सगळे कापून घेणार, कारण की मला सुक्या करायच्या आहेत ना म्हणून.
कशा
आता अर्धी कशी फक्त हे आतलं असतं ना ह्याच्या सुक्या करतात, आणि आपण कसं हे पूर्ण घेणार. आता हे उकडलं ना ते एकाच बाजूला जातं ना.
काय हा उकडलं.
हे आता समजा ही अख्खी शिंपली आहे हा असं, मग आता हे उकडलं ना, आता आपण असं तोंड खोलतं ते, मग ते एकाच बाजूला जातं, म्हणून मी कापून घेतो, मग ते दोन्ही बाजूला राहतं.
म्हणून तू
हा म्हणून मी कापून घेतो. लय भारी लागतं ना अशा सुक्या शिंपल्या दिसतात. सगळ्या कापून घेते आणि मग दाखवते तुम्हाला.
काय ग?
हा.
काय?
काय नाही, कापते आई.
बर.
नुसती माती.
हा.
दोन शिंपल्या तशा निघल्या बघ. नुसती माती.
ती पण टाकायची असतं, चव लागल.
आया आया, लई चव लागल मग ती. नाही ना, काय बोलत? अरे, काय गेलीस तू? हाय हाय. मेन ना असं सेंटर असं मध्येच धरला ना एकदम, म्हणजे भारी कापते बघ. नाही तर मग
काय ग?
हे बघा, कापल्या आणि परत धुवल्या मी आणि त्या बाजूला काढते. माती असतं ना, मग त्या वरच्या वर्षीच जेवते. आईने खोबरा पण कापून ठेवलाय. किती काळजी आहे ना आईला रे.
वा.
बघा, अशी माती माती येते ना खाली. काय बोलते
काय बोलते?
दुसरी दुसरी ब्लॉगर काय बोलते रे? चला, आता रे टाकते खडा मसाला. खडा मसाला म्हणजे थांब, पहिला हँडवॉश हात धुते. हे बघ, या खडा मसाला मध्ये धने घेते थोडे. कच्चच वाटण घ्यायचं आहे, भाजून बिजून काय नाही घ्यायचं. जिरा बस ना का?
तू बनवते.
बस. आता लाल मिरच्या आणते आतमध्ये.
काय?
लाल मिरच्या फ्रीज मधनं आणतोय.
हा, एकदा स्टॉक.
ही बघा, ही मिरची घ्यायची वाकडी तिकडी.
वाकडी तिकडी.
ही बघा, ही कशी रे नू? वाकडी तिकडी.
बेडकी बोलतात ना हिला?
शंकेश्वरी बोलतात ना?
काय माहिती मला.
काय माहिती, आपण वाकडी तिकडी बोलूया.
आई, बेडकी का काय माहिती, जे असेल ती.
जाऊ दे, आपण वाकडी तिकडी, कारण की ती वाकडी तिकडीच असते बघा ना.
काय माहिती.
चला, एवढे घेतले.
सुलताला कमेंट करून सांगा.
हा, मला कमेंट करून सांगा मिरचीला काय बोलतात. जेवण करायचं, काम करायचं.
एकदाच मसाला आणायला गेलेला तेव्हा आणलेलं, म्हणून माहिती नाही.
हा. ते काय आपण एकदाच आणून ठेवतो ना.
हम्म.
घाण बघ कशी उडवते.
सगळा पसारा कर, तुला साफ करायला लागेल.
नाही बाबा. कांदा एकच, जेवढा आपला वाटप असेल ना तशी आपण क्वांटिटी घ्यायची नाही ना?
हम्म.
काय बोलतो?
हा.
आता आमचं एवढंच आहेत ना, मग एवढं हे बस होणार वाटप. सकाळी पण आपण लाल कालवण केलता ना रेणू?
हा, पण ब्लॉग काढायलाच नाही भेटत ना सकाळचं.
आपल्या तोंडाला लय चव येतात. हो, टाकायचे असतात मला, पण आपल्याला कसं थोडासा वेगळा कंटेंट पाहिजे. मग काय आपल्याला पण मजा येते आणि आपल्या मित्र परिवारांना पण बघायला आवडतं. नाही नो, काय बोलते?
हा.
वाटायचंच आहे ना, म्हणून मोठाच कापते.
आता हे सगळं वाटून घेते मिक्सरच्या भांड्यात.
काय?
हे बघा, वाटप काढला मी, जरा भरडच ठेवलाय, जास्त बारीक पण नाही केलाय.
हा, मिरची अजून भिजली असती तर कलर मस्त आला असता ना.
आता तेल, हा मिरची थोडा वेळ भिजत ठेवा. आता मी कसं अचानक करायला घेतला ना घाई घाईत, म्हणून मी मिरची नाही भिजत ठेवली.
घाई घाईत घेतला.
मिरची भिजत ठेवली तर 9 वाजतील बनवायलाच.
वाजले 8:30 होऊन.
हा, तेल तापत ठेवलंय, आता तेल तापलं असेल घालते. नुसता लसूण घातला, 7-8 पाकळ्या घातल्यात लसणाच्या.
लसूण.
जरा लालसर वाटला ना लसूण का मग वाटप टाकायचं. असा टाकला ना का चवले भारी येते.
काय?
असा टाकला ना तेलान लसूण का चव भारी येते.
हा,
मग आता टाकते. बाकीचा आहे तो पण टाकून घेते. राहू दे, पका चोल. थोडा वेळ जसा शिजत ठेवते आता मी, मग शिंपला टाकते. मी आता दुसरा काहीतरी वाटप होईल, मावरा होईल त्याच्यात लाल कालवण. थोडा वेळ आता शिजत ठेवायचा 5 मिनिटं.
बोल.
हा, 5 मिनिटं शिजत ठेवला. तवसर कोथमीर घेतली कापाला. पटापट कामा करायची काय ना, झटकेपट.
हा,
ए ना आपण पहिला शालीन खावायचं ते येत नाही.
काय?
हे लालवालं चेरी, चेरीच बोलतात ना याला.
हा, काय आहेत?
हा
कुठे आहेत?
या काय या बघ. <laughs>
तुला कापताना कसली कसली आठवण येते.
भूक लागली ना. अरे काय काय आठवण येतं. पहिला रास लय खायचो आपण ना, रास खायचो.
हम्म.
कोथमीर कापली मस्त बारीक.
झाली 5 मिनिटं. आता ह्याच्यात ना थोडासा मसाला घालते.
असाच टाकायचा ना, मारायचा नाही ना?
हा, गरम मसाला.
तेलावर नाही मारायचा ना?
मी अशीच टाकते. हा, कारण की तो तेलावर मारला ना तो करपल्यासारखा वाटतो, म्हणून आपल्या तिखटप्रमाणे घाला, कारण की मिरची पण तिखट असतो लाल.
काय बोलतो? हा. काय बोलते?
आपल्या तिखटप्रमाणे घाला बरं, ना तर लाल मिरची पण तिखट असतो.
हा.
आता ह्याच्यात मी मीठ टाकून घेते, मग ते मस्त हे होईल ना, मुरल आतमध्ये.
मीठ पण आधीच घालायचा?
मी आधीच घालते, नंतर मग जास्त हलवायला लागतं म्हणून.
हा, मग एकदा शिंपल्या टाकल्या.
शिंपल्या टाकल्या का मग जास्त हे नको करायला. आता हे पाणी नाही टाकायचा, असाच टाकायचा. अजिबात पाणी नका टाकू,
त्या वाफेवर शिजवायचं.
वाफेवरच शिजवायचं, शिजणार ते आपण.
आवाज बघ त्यांचा.
नाचतान त्या
काय बोलता?
नाचतान. आता अशाच शिजवायच्या. आता झाकण देऊन शिजत ठेवायच्या या ना 5 मिनिटांनी, 10-1 मिनिटांनी परत बघायला यायचा आणि परत वाफे पाणी टाकायचा.
वाफेवर ठेवायला लागतील ना? पाणी. हा, मग
मला तू पाणी टाकला ना का ताटच नाही उचलता येत.
मग कसं करपतं ना पाणी टाकल्यावर, कसं पाणी राहतं आतमध्ये वाफेवर, नाही तर कसं आतला पाणी सुकून मग करप.
हा, पाणी टाकला बस. आता ते आपण 10 मिनिटांनी बघूया परत शिजलेत का नाही, कारण की या शिजायला थोडा टाइमच लागतो ना.
हम्म. हा.
भाव असं तर जाऊस आपण ती शिंपली मुलं तर शिजत नसतील ना आतमध्ये.
चल का.
<laughs> भाव असं जास्त हाऊस होतो.
आऊसा भाऊ.
बघा मस्त आलंय ना.
हा.
तरी 20-25 मिनिटं शिजवायला पाहिजे हा. पाणी नाही ना म्हणून खाली लागतात त्या.
हा.
अजिबात पाणी नाही, फक्त वरती ते शिजायला टाकलेलं मी. याच्यात ताटान ठेवायचा पाणी, मग खाली कशी लागत नव्हती. आता मी पाणी काढला म्हणून त्या लागतं.
हम्म.
बघा झाल्या. किती मिनिटं लागल्या? अशा तुम्ही सेम ना सुक्या खोबऱ्यात पण करू शकता.
झटपट. हा.
हा, तर आता आपण लवकरच कोलिम कांद्याची पण रेसिपी आणूया. नाही ना?
कधीपासून आणतेस?
कधीपासून आणतोय त्याच्यावर आम्ही ना 4-5 वेळा खाल्ला कोलिम कांदा जास्त, पण आता नाही, आता ठरवलंय.
जास्त. पण तो घाई घाईत आईच करते ना.
हा, ते आईच करते. ते कोलिम कांदा मला नाही येत बनवता आणि त्यांना पण बनवता नाही येत, ते आईच मस्त करते.
आईलाच सांगूया.
म्हणून आता ही रेसिपी मी तुमच्यासाठी खास करून आणली आणि मी गॅस पण बंद केला. मस्त झाल्यात ना?
हा.
तर आता मी खाऊन बघते <laughs> कशा झाल्यात त्या. बघा आता मी घेते आणि तुम्हाला नक्की कोलिम कांद्याची रेसिपी बघायची असेल तर सांगा मला, मी नक्कीच ब्लॉग तो लवकरच घेऊन येईल ना.
हम्म.
आणि त्याच्यावर आम्ही किती वेळा खाला ना रेणू.
हा.
चला हे बघा भाकर आणि त्या शिंपल्या आता या खाऊन बघायच्या आहेत. भूक लागली जाम. असा मसाला घ्यायचा, असा खायचा. एक नंबर.
भारी झालं.
तिखट पण नाही आणि काय नाही, मिडियम आणि झटपट.
झटपट रेसिपी.
बरोबर 9:05 झाली.
हा.
मी 9चा टायमिंग दिलता ना रेणू.
हा.
मस्त झाली रेसिपी, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा ना रेणू.
हा.
आता हे ताट मी आईला देते. आई खा तू. आता आई खायला आली, कारण की आईला ना वास घेऊन कौशी भूक लागली नाही ना. मला सांगते झाला झाला अशी विचारते. तर आता व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या. आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. <laughs>